आजच्या पावसाबद्दल बोलूयात. आजच्या पाऊस आपण कालही माहिती पूर्ण दिली आहे, पण तरीही काही शेतकऱ्यांना काही अडथळे असतील, अडचणी असतील किंवा लाईव्हमध्ये प्रश्न घेता नसतील आली मला, तर त्यांच्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी आपण हा लाईव्ह घेतो आहे. आणि विशेष म्हणजे आज सकाळपासून पाहतोय आपण जालन्यामध्ये, बीडमध्ये, परभणीमध्ये, पूर्व विदर्भ, मराठवाड्यामध्ये हलक्या सरींना सुरुवात झाली आहे. जी माहिती आपण काल तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून दिली आहे, तशा पद्धतीनं राज्यातलं हे वातावरण सक्रिय झालेलं आहे. तर आता आपण जिल्हे कोणते सर्वाधिक प्रमाणात वातावरणाच्या रडारवरती येतात ते देखील पाहूयात आणि गारपीटचं जे संकट आहे ते बहुतांशी कोणता भाग याच्यामध्ये रडारवरती येईल. मित्रांनो, मागील काळामध्ये आपण जे गारपिटीच्या बाबतीत सांगितले की ह्यामध्ये फक्त 5-6 जिल्हे येऊ शकतात, जास्त जिल्हे नाही. तर माध्यमांनी 12 ते 15 जिल्हे डिक्लेअर केले होते. आता बघा, आपला जो अंदाज होता त्या अंदाजाप्रमाणे 27 तारीख ही पूर्णपणे वातावरण बिघडणारी आहे. पाऊस देखील सुरुवात झालाय, काही ठिकाणी नुसतं पत्रावून पाणी वगळलंय. अजूनही संध्याकाळी काही ठिकाणी मध्यम ते जोरदार देखील होणार आहे. ही सगळी प्रचिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. 27 तारखेला सकाळपासून वेगळ्या वातावरणाचं स्वरूप पाहायला मिळाले आणि 27 तारखेपासून संध्याकाळपर्यंत वातावरण अजूनही रुद्ररूप धारण करणार आहे. अकोला, अमरावतीला मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी चांदणभरी पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. गारपिटीची भीती या दोन जिल्ह्यांना आपण मागील काळामध्येही व्यक्त केली आहे. बुलढाण्याच्या जो काही खामगाव परिसर असेल, शेगाव पट्टा असेल, लोणारचा तुळीक भाग असेल, मेहकर पट्टा असेल, इथल्याही शेतकऱ्यांना बारीक हरभऱ्यावानी गारपिटीची भीती आहे. मोठी गारपीट होण्याचे संकेत याच्यामध्ये नाही आहेत. फक्त धोका जो आहे तो अकोला, अमरावती आहे. नंदुरबार, धुळे ह्या दोन्ही जिल्ह्यांना बारीक गारपिटीचा धोका आहे, मोठ्या गारपिटीचा धोका नाही आहे. पडल्या असं एखाद दोन एकरमध्ये एखाद दोन ठिकाणी पडतील, मोठी कंडिशन इथेही नाही आहे. जळगावमध्ये मात्र बुलढाणा जी साईड आहे, उत्तरेकडील जो भाग आहे, या भागांना देखील काही प्रमाणात धोका संभावतो, पण एवढाही मोठा नाही आहे ज्यामुळे हजारो हेक्टर शेतीचं नुकसान होईल असा एवढा मोठा धोका नाही आहे. 10-5 एकरचं नुकसान होईल अशी कंडिशन मॉडेलवरती व्यक्त होते, त्यामुळे घाबरून जाण्यासारखी कंडिशन शेतकऱ्यांनी मनामध्ये ठेवू नये. अजून काही महत्त्वाचे अपडेट देखील आपण पाहणार आहोत. आता हे जे वातावरण बनलं आहे, हे वातावरण छत्रपती संभाजीनगर, देऊळगाव राजा, जालना परिसरामध्ये पाऊस थोड्या वेळाने 5 तासामध्ये अजून मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय करणार आहे. तत्पूर्वी आणखीन एक काही माहिती आपण लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. सगळी माहिती आपण डिटेलिंग कालच्या लाईव्हमध्ये दिली आहे. खरं तर हा आजचा हा सकाळचा लाईव्ह तुमच्या कमेंटसाठी आपण घेतलेला आहे. कमेंट घेण्यापूर्वी मी तुम्हाला अजूनही काही म्हणजे तुमच्या कमेंट ज्या आहेत त्या कमेंटलाच उत्तर ह्या लाईव्हच्या माध्यमातून देखील देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आंबेगाव मेहकर पाऊस आहे मित्रा. संजय ताळे सर तुमच्याही भागांमध्ये पावसाचं आगमन होणार आहे. लोणार आहे मित्रा. प्रवीण पाटील सर शिर्डीला देखील आजचा पाऊस आहे. हलक्या ते मध्यम सरी का होईना तुम्हाला आज आणि उद्या ह्या 2 दिवसात होऊन जातील. छत्रपती संभाजीनगरचा वैजापूरचा भाग आहे. वाशिम जिल्हा देखील पाऊस आहे. नाशिक जिल्ह्याला गारपिटीचा धोका टळलेला आहे. गारपिटीचा धोका मी पहिल्यापासून नाशिक जिल्ह्याला कमी सांगितलेला आहे, पण जी मालेगाव साईड आहे, मनमाड साईड आहे, इथल्या काही बहुतांश भागांना थोडाफार धोका आहे. पण गारी पडल्या तर हरभऱ्यावानी बारीक पडतील, प्रचंड प्रमाणात नुकसान होईल अशी कंडिशन इथे नाहीये. धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा आणि अकोला, अमरावती ह्या 2-4 जिल्ह्यांच्या मुळावरती, वाशिम सुद्धा मुळावरती गारपीट आहे, पण त्याचं प्रमाण देखील गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये खूप कमी आहे, त्यामुळे घाबरून जाण्याची कंडिशन नाही आहे. छत्रपती संभाजीनगरसह विदर्भ मराठवाड्यामध्ये तुम्ही पाहताय सकाळपासून हलका पाऊस सुरुवात झालेली आहे आणि हे वातावरण देखील सिस्टमनुसार वाढत वाढत चाललेलं आहे. उद्याचा पाऊस थोडा आक्रमक रूप धारण करणार आहे विदर्भासाठी आणि नंतर तो 29 तारखेपासून महाराष्ट्रातून गायब होऊन जाईल. त्यामुळे आजचा दिवस आणि उद्याचा दिवस शेतकऱ्यांना सांभाळायचं काम आहे, बाकी नंतर नाही सांभाळलं तरी चालेल. तुमच्या कमेंट घेतोय मित्रांनो, फक्त 2 मिनिटात मग तुम्हाला जे नवीन आले त्यांना एक अंदाज देऊन मोकळं होऊ द्या. बघा मित्रांनो, सध्या वातावरण हे विदर्भाच्या दिशेने धाव घेत आहे. अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, वाशिम ह्या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी सुरुवात झाली आहे, पण काही ठिकाणी मोठ्या पावसाला सुरुवात होण्यासाठी अवघ्या 4 ते 5 तासामध्ये सुरुवात होणार आहे. अकोला अग्रेसर आहे. अकोला जिल्हा आणि अमरावती जिल्हा हा पावसाच्या बाबतीत ह्या वेळेस मात्र अग्रेसर राहणार आहे. हे वातावरण बंगालच्या उपसागरातील बाष्पांचं आहे. WDचं वातावरण उद्यापासून स्टार्ट होते. WD 5 तासामध्ये नंदुरबारमध्ये दाखल होते. त्यामध्ये पश्चिमी चक्रवात हे दोन्ही गोष्टीचा याच्यामध्ये सक्रियतेचं प्रमाण देखील अधिक प्रमाणात आहे. आता तुमची कमेंट आहे धुळ्यामधनं नदी, तुमचे नावं देखील तुम्ही चॅनलवरती व्यवस्थित ठेवत चला, मला वाचायला सोपं जातील. धुळ्यामधनं कमेंट होती मित्राची, त्या कमेंटला उत्तर असं आहे की तुमच्याकडे 28 तारखेला पाऊस पराक्रम करेल, तोपर्यंत अशा प्रकारचा जो पाऊस आहे तो मीडियम स्वरूपाचा राहील. नाशिकचं जे ऊन पडलं आहे काही काही ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये, ते ऊन गायब होणार आहे पुढच्या 2 तासामध्ये. वातावरण इकडे देखील बिघडणार आहे. जळगाव, भोकरदन, जाफराबादला देखील आजचा पाऊस चांगला आहे. दारव्हा देखील पाऊस आहे मित्रा, काही ठिकाणी चालू झालाय. मुळशी पुण्याला देखील आहे आज आणि उद्या. अजय गोडंबे सर, अशोक राग सर, पाटोदा देखील पाऊस राहणार आहे. सकाळी हलक्या सरी झाले असतील. बार्शी, सोलापूर मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. गारपिटीचा इशारा तुमच्याकडे नाहीये. योगेश गोडे सर, तुमच्याकडे देखील पावसाचे आगमन होणार आहे. सिन्नर तालुक्यात देखील पाऊस येणार आहे, पण पावसाचं प्रमाण हे मध्यम स्वरूपाचं असेल, गारपीट सिन्नरला नाहीये. अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये ऊन आहे काकडे सर, पण बऱ्याच भागांमध्ये वातावरण हे सक्रिय झालेलं आहे. काही क्षणातच वातावरण हे डेव्हलप होणार आहे. पावसाला देखील सुरुवात होईल. पुण्याला देखील सतीश मुके सर पावसाचं आगमन होणार आहे. दिनेश बोरसे सर तुम्हाला आजचा डाग कमी आहे, तुम्हाला उद्यापासून पाऊस आगमन करणार आहे. आज बुलढाणा, जालना, परभणी सकाळपासून हलक्या सरींना सुरुवात झाली आहे आणि यांच्या देखील भागांमध्ये पावसाचं आगमन हे संध्याकाळपर्यंत वाढून जाईल. चाळीसगाव परिसरामध्ये वातावरण हे डेव्हलप झालंय मित्रा. पाऊस चालू आहे, बऱ्याच ठिकाणी हलक्या सरी सुरू आहेत, पण तुम्ही त्या कमेंटमध्ये का सांगत नाही हे देखील मला प्रश्न पडलेला आहे. बऱ्याच ठिकाणी पत्रावून पाणी वगळापुरता पाऊस झालेला आहे आणि आज दुपारनंतर काही ठिकाणी मोठा पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. जुबेर शहा सर पाऊस येणार आहे आपल्याकडे देखील. चांदूरला पाऊस नाही मित्रा, मोठा पाऊस पेंडवणी होऊ शकतो तुमच्याकडे. चांदवडचा जे कमेंट आले ते आता. नांदेड किनवट देखील वातावरण सक्रिय झाले आहे. फुलंब्री पाऊस झाला मित्रा सकाळी हलका, दुपारनंतर देखील आगमन होणार आहे. तुमच्या कमेंटला उत्तर अजूनही मोठ्या प्रमाणात देण्याची जे गरज आहे त्या पद्धतीने वातावरणाची जी सिस्टम बुलढाणा भागामध्ये पुढच्या काही तासामध्ये आगमन होते. बुलढाण्याचा बराचसा भाग तो आज संध्याकाळपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाच्या रडारवरती घेणार आहे. त्यामुळे जळगाव, बुलढाणा हा अग्रेसर आहे. छत्रपती संभाजीनगर, पुणे, सांगली देखील मध्यम ते हलक्या पावसाच्या रडारवरती आहे. जसं मागच्या वेळेस जसं सांगितलंय इथे गारपीट वगैरे काही राहणार नाही. द्राक्ष बागायतदारांना इथे गुड न्यूज आहे, पण धुळीचा प्रादुर्भाव आणि वारं काही काही ठिकाणी याच्यामध्ये देखील असणार आहे. जळगाव परिसर, मोताळा परिसर, बुलढाणा परिसर हा मात्र आज पावसाच्या रडारवरती जास्त प्रमाणात येणार आहे. अकोला, अमरावती देखील पावसाच्या रडारवरती आहे. उद्या पहाटपर्यंत हे वातावरण महाराष्ट्रामध्ये कायम आहे. उद्या संध्याकाळचे 12 वाजल्याच्या नंतर वातावरण हे महाराष्ट्रातून हद्दपार होईल, म्हणजे 29 तारखेला हे वातावरण निघून जाईल. 1 जानेवारीपासून वातावरणाची मध्ये एक मोठा बदल होणार आहे, तो म्हणजे थंडीमध्ये वाढ होईल आणि थंडी ही कायमस्वरूपी आठवडाभर किंवा 12 दिवस ही महाराष्ट्रात टिकून राहील. त्यानंतर पुन्हा संक्रांतीच्या पिरियडमध्ये देखील वातावरण हे डेव्हलप होणार आहे. पुन्हा पुन्हा तुम्हाला सविस्तर पुन्हा एकदा सांगण्याचा प्रयत्न करेल. 27 तारीख पूर्ण विषय क्लिअर करून घेतो, म्हणजे तुमच्या कमेंटला सगळे उत्तर मिळून जातील. 27 तारीख मध्य महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये हलका ते मध्यम पावसाची शक्यता. संध्याकाळच्या वेळेला एक दोन ठिकाणी जास्त पाऊसही पडू शकतो. अकोला, बुलढाणा, अमरावती इथे आज पावसाचं आगमन हे जोरदार असणार आहे. बऱ्याच भागांमध्ये हा पाऊस होईल. काही ठिकाणी पेंडवणी तर काही ठिकाणी चांदणभरी पावसाची शक्यता आहे. इथे एक तुरळक ठिकाणी गारपीटचा इशारा आहे. जेवढी मोठी गारपीट इतरांनी सांगितली त्या पद्धतीची गारपीट नाही आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी विनाकारण घाबरून जाऊ नका. मालेगाव, धुळे या भागात देखील बारीक गारा पडतील. उत्तर साईड विशेष, नंदुरबार, धुळे उत्तर भाग विशेष. आणि खरं तर हे कंडिशन जे आहे ही 25 ते मी जसं गारपीटचा इशारा आणि 65% क्लाउड कव्हरिंगसह पाऊस बरसणार आहे, त्याच्या टक्केवारी किती सांगितली तुम्हालाही माहिती आहे. हे जी कंडिशन आहे गेल्या वर्षीसारखी ही MP घडणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये घेतलेच जे जिल्हे हे 4-5 जिल्हे घेणार आहे तो जळगाव, धुळे, नंदुरबार, अकोला, अमरावती हे सगळं MP मोठा प्रभाव करणार आहे. महाराष्ट्राला मराठवाड्यात तर हलका ते मध्यम, पश्चिम महाराष्ट्रातील नाशिकपासून अलीकडे हलका ते मध्यम, नाशिकपासून पलीकडे मोठा पेंडवणी काही ठिकाणी एका दोन ठिकाणी चांदणभरी होईल. अवकाळी जी कंडिशन आहे ती खानदेश आणि विदर्भापुरती मर्यादित आहे, त्यामुळे विनाकारण घाबरले जाऊ नका. फक्त जे अकोला, बुलढाणा आणि अमरावती ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी जनावरे आजचे दिवस बाहेर ठेवू नका. हे 2-4 जिल्हे जास्त प्रमाणात हाय अलर्टवरती आहेत. मात्र इकडे मराठवाडा आणि खानदेश सॉरी जो काही पश्चिम महाराष्ट्राचा आणि दक्षिण महाराष्ट्राचा जो भाग आहे यांना धाक नाही आहे. हे बारामतीला देखील हलक्या सरी आहेत. धुळे गारपीट आहे मित्रा, पण एवढी मोठी नाही आहे, तुमचं नुकसान होईल अशी कंडिशन नाही आहे. गारपीट बारीक ज्वारीवाणी वगैरे धुळ्या पडणार आहेत. आणि ज्या बाउंड्री लगतचा भाग आहे MPचा, इकडे मात्र मोठं प्रमाण आहे, कारण की जिल्हा डिक्लेअर केला तर ते तुमचे भाग कोणते असू शकतात हे देखील डिक्लेअर करावं लागतंय. तर भाग या जिल्ह्यामध्ये 3 प्रकार मोडणार आहेत. एक बाउंड्री लगतच्या भागांना ढगांची लेअरचे मॉडेलनुसार मोठी दाखवते आणि त्याप्रमाणे तिथे अल्ट्रा सिरस सॅक्टो कोलंबसचा देखील प्रभाव अधिक प्रमाणात आहे, त्यामुळे तिकडल्या भागांमध्ये गारपीट जास्त होऊ शकते. पण जो काही धुळ्याचा दक्षिण एरिया असेल, पश्चिम एरिया असेल, इथे प्रमाण थोडं कमी आहे, त्यामुळे घाबरण्यासारखी कंडिशन नाही. तर आपण पाहतोय अकोला आणि अमरावती हे जे जिल्ह्यांचं मी सातत्यानं नाव घेतोय ह्या जिल्ह्यांना शेतकऱ्यांनी थोडं सतर्क करायचं आहे. पाणी बिणं बंद केलं असेल कालपासून, ठीक आहे. आता 29 तारीख काय सांगते बघून घ्या. 29 तारखेला वातावरण हे थोडं नॉर्मल ढगाळलेलं राहील, हलक्या सरी एखाद दोन ठिकाणी पडल्या. उद्यापासून म्हणजे 29 तारखेपासून वातावरणाचा प्रभाव हा कमी होऊन जाईल. त्यानंतर धुई धुकं ढगाळलेली परिस्थिती, हलक्या मलके ढगळ वगैरे अशी कंडिशन होत राहणार आहे. 1 तारखेपासून वातावरणामध्ये फरक पडून जाईल, क्लिअर वातावरण 2 तारखेपासून होईल आणि 2 तारखेपासून वातावरणामध्ये चांगली मोकळीक पाहायला मिळेल. 14 संक्रांतीच्या पिरियडला म्हणजे 14 जानेवारीपासून वातावरण हे खूप चांगल्या पद्धतीचं पुन्हा एकदा बिघडणार आहे. धुळीचा प्रभाव देखील पुन्हा सुरू होणार आहे. सातत्यानं प्रत्येक महिन्यामध्ये दोनदा तर फेब्रुवारी महिन्यामध्ये तीनदा वातावरण बिघडणार आहे. जानेवारीपेक्षा फेब्रुवारी महिना डेंजर आहे. त्यामध्ये मार्च आणि फेब्रुवारी ज्या टायमिंगला शेतकऱ्यांचे गहू उत्पादक असतील, ज्वारी काढणीचा वेळ असेल, त्या टायमिंगला वातावरण पुन्हा सिस्टम बिघडणार आहे. 25 ते 26 डिसेंबर ही कालावधी आहे. मागील आठवड्यापूर्वीच आपण एका व्हिडिओमध्ये जाहीर केली होती की अशा प्रकारे हे घडत जाईल, तर त्या पद्धतीने तिथे घडताना देखील मॉडेलनुसार स्पष्ट व्यक्त झालंय. अशा प्रकारे ही कंडिशन आहे. तर पुन्हा एकदा 2च मिनिटामध्ये तुमचा पूर्ण आजचा शेड्यूल सांगून टाकतो, म्हणजे जे काही नवीन आले असतील त्यांना हा अंदाज मिळून जाईल. मराठवाड्यामध्ये सध्या सक्रिय असलेलं वातावरण हे अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जालन्याकडनं बुलढाणा, अकोला, अमरावती घेराव घेतलेला आहे. अकोला पूर्ण ढगाळलेला आहे आणि किनवटसुद्धा ढगाळलेला आहे. इकडे दक्षिण महाराष्ट्र पूर्णपणे ढगाळलेला आहे, त्यामुळे पावसाचं प्रमाण ह्या अकोला अमरावतीमध्ये वाढत आहे. तर संध्याकाळपर्यंत कोणत्या कोणत्या भागात पाऊस दाखल होईल? छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, लातूर, नांदेड, लोणार परिसर, भुमराळा परिसर देखील आहे.